नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे नंदिनीला गाडीने उडवायला शनया जोरातच गाडीचा स्पीड वाढवते आणि जोरातच गाडी नंदिनीच्या अंगावर घालणारच असते. इतक्यात जीवा तिथे येतो आणि तिला गाडी समोरनं जोरातच बाजूला खेचतो. त्यानंतर गाडी समोर वेगाने जाते, परंतु जीवा मात्र त्या गाडीचा नंबर बघतो. इकडे मात्र नंदिनीच्या घरातले सगळेच धावत नंदिनीकडे येतात आणि तू कशी आहे, तुला लागलं तर नाही ना, म्हणून सगळेजण घाबरून चौकशी करतात. इतक्यात नंदिनी मात्र जीवाचे आभार मानते. त्यानंतर अगदी नंदिनीचे वडीलसुद्धा त्याचे आभार मानू लागतात. तू अगदी विक्रमचा मुलगा शोभतोस बघ, असं म्हणून त्याचं कौतुक करतात. त्यानंतर मात्र नंदिनीची आईसुद्धा त्याचे आभार मानते. आज जर तू नसता तर काय झालं असतं, असा ते विचार करू लागते. इकडे मात्र काव्यासुद्धा बहिणीला काही झालं नाही म्हणून तिची काळजी करू लागते आणि आता डोळ्याच्या भावनांमधनं इकडे जीवाला thank you म्हणण्याचा प्रयत्न करते. दुसरीकडे जीवा धावतच पार्थला सांगण्यासाठी साईडवर जातो आणि तेव्हा तो त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा पार्थ म्हणतो, हो बरोबर आहे, मी थोडी असं म्हणणार आहे की मी बाईकवर फिरत होतो, मी आपलं कामातच आहे असंच म्हणणार ना. तेव्हा तो म्हणतो, ठीक आहे, तुला एवढं महत्त्वाचं सांगायला आलो पण तुला काही नाही. आणि त्यामुळे तो सांगतो की नंदिनीचा ॲक्सिडेंट होता होता राहिला. आणि आता मात्र पार्थ खूपच घाबरतो आणि कसं काय काय सगळे अनेक प्रश्न विचारतो. तेव्हा तो म्हणतो, तेच तर तुला सांगतो आहे ना. मग पार्थ म्हणतो, पण मग तुम्हाला एक फोन तर करायचा ना. लगेचच जीवा म्हणतो, फोन फोन कुठं उचलता तुम्ही? आणि मग आता पार्थच्या लक्षात येतं की आपण कोणाचाच फोन उचललेला नाही आणि त्यावर तो टेन्शनमध्ये येतो आणि तो म्हणू लागतो की मला आत्ताच तिला भेटायला हवं. तेव्हा तो जीवा सांगू लागतो की आता त्या ठीक आहे आणि घडलेला सगळा प्रकार तो सांगतो. त्यावर तो म्हणतो की तू काळजी करू नको, पण माझ्याऐवजी तू असायला हवा होता ना तिथे, असं तो त्याला म्हणू लागतो. इतक्यात मात्र पार्थ म्हणतो, पण मला आता त्यांच्याशी बोलायला तरी हवं, त्याशिवाय मला चैन पडणार नाही. म्हणून आता पार्थ आपला मोबाईल काढतो आणि नंदिनीला फोन लावतो. नंदिनीचा फोन वाजल्यावर नंदिनी फोन घेते. त्यानंतर मात्र नंदिनी फोनवर उचलू लागते आणि फोन उचलल्या उचलल्या पार्थ म्हणतो, तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा ती म्हणते, हो मी एकदम व्यवस्थित आहे, काळजी करू नका, तुमच्या भावानी मला वाचवलं आहे. आणि तेव्हा जीवा मुद्दामूनच तिथे सगळं ऐकण्याचा प्रयत्न करत असतो आणि पार्थचं लक्ष गेल्यावर बाजूला होतो. दुसरीकडे नंदिनी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, मी तुम्हाला मेसेज केला होता पण तुम्ही काही रिप्लाय दिला नाही, तुम्ही नाराज होतात ना माझ्यावर. तेव्हा तो म्हणतो, नाही असं काही नव्हतं, मी कामात होतो फक्त. त्यानंतर मात्र आता जीवा पुन्हा पुन्हा त्यांचं ऐकण्याचं प्रयत्न करतो म्हणून लगेचच आता पार्थ त्याला म्हणतो, जा जरा ते सिमेंटची डिलिव्हरी आली आहे का बघून घे. तर लगेच जीवा म्हणतो, हो आत्ता जातो. आणि परत 5 मिनिटांनी येतो आणि म्हणतो, काय दादा काही कारणं देतो, कुठे इथे सिमेंट बिमेंटची डिलिव्हरी, काही नाही आलेलं इथं, मला कटवतोय फक्त. आणि असं म्हटल्यावर लगेच आता जीवा तिथनं पळून जातो. इकडे नंदिनीलाही फार हसू येतं. ती म्हणते, तुमचा भाऊ फार खोडकर आहे बरं का. तेव्हा आता पार्थ म्हणतो, हो.
तर पुढे नंदिनी म्हणते, पण आज त्यांच्यामुळेच माझा जीव वाचला आहे. इकडे मात्र आता ती सांगू लागते, मला खरं खरं सांगा, तुम्ही माझ्यावर रागवला होतात ना? तरीसुद्धा आता पार्थ खरं सांगत नाही आणि तो म्हणतो, नाही असं काही नाही, खरंच कामात होतो. तेव्हा नंदिनी आता समोरनं म्हणते, मग आपण आज भेटूया डिनरला. तर तेव्हा लगेचच पार्थ आनंदाने होकार देतो आणि आता डिनरला जायचं म्हटल्यावर घरात आईबाबांना सांगायला हवं, म्हणून नंदिनी आईबाबांना सांगण्यासाठी हॉलमध्ये येते आणि त्यांना सांगू लागते की मी डिनरला जायचं ठरवलं आहे. म्हणजे खरं तर पार्थचं फोन आला होता, त्यांनी कालच विचारलं होतं, पण मी काल त्यांना नकार दिला, तर आज जायचा विचार केला आहे, पण जर तुमची परवानगी नसेल तर मी लगेचच त्यांना नाही म्हणेल. तर इकडे तिची आई म्हणते, आम्ही तुला कधी नाही म्हटलो आहे का, पण आजच तुझा असा अपघात झाला. तर तेव्हा नंदिनी म्हणते, पण मला काही झालं नाहीये. तर तेवढ्यात आता तिचे बाबा म्हणतात, जा आपण या दोघींना पण घेऊन जा. इतक्यात जीवाचा फोन येतो आणि काव्या त्याच्याशी बोलू लागते. तेव्हा ती सांगते की आता तू फोन कशाला केला आहे? तेव्हा तो म्हणतो, कसली आहे? असे अनेक प्रश्न त्याच्या मनामध्ये येतात आणि आता काव्याने मात्र त्याला काहीच उत्तर दिलेलं नसतं. पण आता दादाला तरी कसं विचारायचं हा प्रश्न त्याला पडलेला असतो, कारण डायरेक्ट तर त्याला विचारू शकत नाही, म्हणून आता कसं विचारावं याचा विचार करत असतो. दुसरी सांगत असते आणि फोनवर बोलत असते की तुम्हाला सांगितलं तेवढं करा आणि पैसे तुम्हाला भेटून जातील. हे मात्र आता रम्या ऐकते आणि तिला फारच विचित्र वाटतं, म्हणून आता ती सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा वसुंधरा म्हणते, पण आता काही झालं ना तरी पण हे काम झालं पाहिजे, पैशाची तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यानंतर मात्र आई म्हणून आता रम्या आवाज देते तर वसुंधरा घाबरते. तेव्हा ती विचारते, तू कोणाशी बोलत होते आणि असं काय बोलत होती? तेव्हा ती म्हणते, काही नाही, तू बाकीचं टेन्शन घेऊ नको, आता फक्त तुझ्या लग्नाविषयीच चांगलं होणार आहे असं. तर लगेचच इकडे रागाने ती म्हणते, पण मला लग्नच करायचं नाही आहे, मी सांगितलं आहे ना पार्थशिवाय. तर तेव्हा ती म्हणते, पण तुला कोण म्हणतं आहे दुसऱ्याशी लग्न कर. दुसरीकडे मात्र इकडे पार्थ तयार होतो आणि जीवा पण तयार असतो. तर तू कुठे चालला आहे असं विचारतो. तर तू का तयार झाला म्हणून पार्थ विचारतो. जीवा म्हणतो, अरे क्लायंटबरोबर मीटिंगला मी पण हवा ना, तूच म्हणतो ना की चार गोष्टी शिकायला पाहिजे, म्हणून मी पण येतो आहे तुझ्यासोबत. दुसरीकडे पार्थसोबत लग्न व्हायची अजून अपेक्षा आहे हे रम्याला कळतं, त्यामुळे ते अजूनच खुश होते आणि आईला म्हणते, खरंच माझं त्याच्याबरोबर लग्न होईल का? तर तेव्हा ती म्हणते, तू काळजीच करू नको, आता तुझं त्याच्याबरोबर लग्न होणारच. तर तेव्हा मात्र आता ती आनंदाने आईला मिठी मारते आणि तिला थँक्यूही म्हणते. त्यानंतर आनंदातच तिथून रूममधून निघून जाते. इकडे वसुंधरासुद्धा खूप खुश असते. त्यानंतर आता पुन्हा एकदा तो विचारू लागतो की मला तर असं वाटतं की तुझ्या आयुष्यात पण मुलगी आहे. तेव्हा तो म्हणतो, दादा तू काही काय म्हणतो रे, असं काही नाही आहे माझ्या आयुष्यात वगैरे मुलगी. तर तो म्हणतो, मला तर खरंच वाटतं तुझं काहीतरी नक्कीच सुरू आहे. आणि इतक्यातच आता त्याला प्रश्न पडतात की आता दादासमोर खरं काहीतरी येईल, म्हणून तो आता अनेक प्रश्न त्याला विचारतो. इकडे मात्र पुन्हा तो सांगतो, पण खरंच सांग मला तुझं काय सुरू आहे. परंतु जीवा म्हणतो, नाही माझं काही सुरू नाही. तेवढ्यात आता जीवाला आश्चर्य वाटतं, म्हणून जीवाचं उघडलेलं तोंड पार बंद करतो आणि म्हणतो, बरं आता सांगतोस का? तर तेव्हा तो म्हणतो, माझं काही सुरू नाही आहे, पण तू कुठे चालला आहे ते पण सांगत नाही. तेव्हा तो सांगतो की डिनर डेटला चाललो आहे. त्यानंतर मात्र आता जीवाच्या लक्षात येतं, म्हणजे हा एकटा चालला आहे पण याला माहीतच नाही याची डिनर डेट स्पॉईल करायला तिथं त्या दोघी पण येणार आहे. दुसरीकडे मात्र आता हॉटेलमध्ये पार्थ नंदिनीची वाट बघत असतो. तेवढ्यात तो घड्याळ बघतो, त्याच्या लक्षात येतं की मीच लवकर आलेलो आहे, उगाच मला असं वाटतं आहे की नंदिनीच उशीर करत आहे. आणि इतक्यात तो वेटरला आवाज देतो आणि सांगू लागतो, मी जो बुके नंदिनीसाठी सांगितला आहे त्यातलं कार्ड मला द्या, मला त्यावर स्वतःच्या हाताने लिहायचं आहे. तर त्यावर आता तो हाताने लिहू लागतो. इतक्यात त्याला नंदिनी येताना दिसते, त्यामुळे तिला बघून तो खूपच खुश होतो आणि आता आपलं लिहायचं थांबवतो आणि कार्ड मात्र खिशात ठेवून देतो. इतक्यातच नंदिनी त्याला आतमध्ये येताना दिसते, म्हणून तो खूप खुश असतो. तेवढ्यात तिच्या पाठोपाठ त्याला काव्या आणि आरुषीसुद्धा येताना दिसते, म्हणून आता त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. इकडे मात्र नंदिनीच्या हे लक्षात येतं आणि ती त्याला मनातून सॉरी म्हणत असते. दुसरीकडे आता त्या तिघीही जणी येतात आणि इकडे नंदिनी हाय म्हणते, तेव्हा पार्थ तिला हाय म्हणतो. तेव्हा लगेचच काव्या आणि काव्यासोबत आरुषीसुद्धा दोघीही जणी त्याला हाय म्हणू लागतात. तेव्हा तोही दोघींचं welcome करतो आणि या आतमध्ये असं सांगतो. तेव्हा आता सगळेजण बोलत असतात आणि इकडे मात्र पार्थ म्हणतो की बरं झालं तुम्ही पण आला. तर तेव्हा तो म्हणतो, हो ना, तर आम्ही येणारच होतो, आणि असं म्हणून मुद्दामूनच त्याला त्रास देऊ लागतो. इकडे मात्र आता तो मुद्दाम म्हणतो, हो का, मग आईबाबांना पण आणायचं ना. आता हे ऐकून मात्र नंदिनीच्या लक्षात येतं की पार्थला राग आला आहे आणि तिच्या बहिणींनाही लक्षात येतं की आईबाबांना आणायचं आहे. असं म्हटल्यावर लगेच तो म्हणतो, कशाला, आम्ही दोघे आहे ना, आईबाबांना कशाला आणायचं नाही, असं म्हणून पुन्हा त्याची गंमत करू लागतात. इकडे नंदिनीसाठी पार्थ चेअर पुढे करतो, नंदिनी बसल्यावर स्वतःसाठी करतो, परंतु काव्या बसून घेते आणि दुसरीकडे आता आरुषी बसते. आणि त्यानंतर आता नाईलाजाने एका चेअरवर राहिलेल्या पार्थ बसतो आणि तेव्हा मात्र आता लगेचच पार्थ म्हणतो की अरे वा, सगळं छानच झालं तुम्ही आले. आणि मुद्दामूनच दोघी बहिणी बळच हसता येत नाही पण हसण्याचा प्रयत्न करत असतात आणि सगळेजण एकमेकांकडे बघून उगाचच हसत असतात काही कारण नसताना. तेवढ्यात आता तो म्हणतो, ऑर्डर करूया जेवण, मग आपण गप्पा मारूया. तर लगेचच काव्या घड्याळ बघून म्हणते, हो ना, फारच उशीर झाला आहे जेवण करायला, आपण आधी जेवायला बसायला हवं. आणि तेवढ्यातच आता काय ऑर्डर करू असं म्हटल्यावर लगेचच काव्या म्हणते, पण तुम्ही आमच्या ताईला विचारायला हवं ना काय ऑर्डर करू, तिची आवडनीवर सांगा बरं तुम्ही काय. आणि मुद्दाम पुन्हा त्याची गंमत करू लागतात. तर तेव्हा तो म्हणतो, हो बरोबर आहे. तर आता तो नंदिनीला म्हणतो की काय ऑर्डर करू.
तेवढ्यात लगे काव्या म्हणते, म्हणजे तुम्ही ताईला म्हणजे ताईलाच विचारणार का, आम्हाला काय विचारणार नाही का? काय ऑर्डर करू म्हणजे फक्त ताईच्याच आवडीचं का? असं म्हणून पुन्हा त्याला त्रास देऊ लागतात. इकडे मात्र आता नंदिनीला फारच विचित्र वाटतं, परंतु आता पार्थचाही नाईलाज असतो आणि तोही शांत बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की काव्या पार्थला म्हणते, पण तसं तुम्ही खास काही असं नंदिनीताईसाठी केलेलं नाही. आणि हे ऐकून मात्र आता पार्थ आणि नंदिनीला फारच वाईट वाटत असतं की काव्याने असं बोलायला नको होतं. दुसरीकडे आता काव्या जीवाला म्हणू लागते, एवढंच केलं का? तेव्हा जीवा म्हणतो, तू फक्त 5 दिवे लावले, पण मी पहाटेपासून येऊन इथे सगळे दिवे लावले आहे आणि तुला त्याचं काहीच नाही, असं म्हणून आता तो काव्यावर नाराज होतो. दुसरीकडे मात्र आता भास्कर नंदिनीच्या वडिलांना धमकावतो की तुला सांगितलेलं लक्षात येत असेल, त्यामुळे शहाणा असशील तर तुझ्या मुलीचं लग्न पार्थसोबत मोडून टाक, आणि अशी धमकी तो तिथून देऊन निघून जातो. इकडे नंदिनी मात्र त्या आवाजाने बाहेर येते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.